अक्षरशः रोडने अं, गाडीच नाहीये, म्हणजे पुण्याकडे येणारे माणसंच नाहीयेत. ठेवा, शेवटी महाराष्ट्र आहे आपला सगळा सगळ्यांचाच, त्यामुळे होय असं काय कुणी काय म्हणू नका, पुणेकर नॉन पुणेकर असं मला वाटतं. गरम गरम आहे. ब्रेकफास्ट केला, एक नंबर होता, म्हणजे इडली आणि वडा. तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहेत माघारी. तर मित्रांनो आपला जरा प्लॅन असा होता की आपल्याला जायचं होतं हॉटेल गारवाला. <laughs> हे आहे मिसळ, हे आहे मित्रांनो टेक्नॉलॉजी आहे बघा.
त्याला कसं करायचं?
हा बाई, आपली गाडी झाली पंक्चर, त्यामुळे आपण जरा पंक्चर काढणं वेट करा, कारण खूप सुंदर असा कार्यक्रम आहे आणि हा आणि आज तो कार्यक्रम आपल्या इथे भरवण्यात आलेला आहे. आणि आपल्या सर्व जे प्रेक्षक आहेत तुम्ही बघू शकता, खूप सगळे प्रेक्षक आहेत. आहे तुम्ही मागे थांबा थोडंसं, पडताना तुम्ही पुढे येऊ नका. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज सकाळी सकाळी आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये आणि आपण सकाळी पाच साडेपाच पाच सव्वा पाचलाच निघालो होतो कर्जतवरून आणि आपण आलो आता पुण्यामध्ये आपल्या दीदीला आणि भावाला घेऊन जाण्यासाठी. तर मावस भाऊ आणि दीदी आपले इथे पुण्यामध्ये होते, तर त्यांना आपण आता घेऊन चाललेलो आहोत पाडव्याच्या दिवशी आणि आपण जाणार आहोत परत कर्जतला माघारी. पण आता आम्ही आत्ता वाजले किती वाजले, आता साडेसात वाजलेत आणि आम्ही साडेसातला टच झालो इथे.
साडेसात.
सव्वा पाचला आम्ही निघालो होतो, साडेसातला आम्ही टच झालोय पुण्यामध्ये. आणि आता पुण्यातलं आम्ही सगळं इथलं आवरून त्यांना घेऊन परत माघारी जाणार आहोत. लगेचच पंधरा वीस मिनिटात सगळं आवरून लगेच घेऊन माघारी जाणार आहोत. तर असा विषय आहे सगळा आजचा. आणि भारी म्हणजे भारी वाटलं ना, एवढ्या सकाळी एवढ्या फास्ट आलो आम्ही की अक्षरशः रोडने गाडीच नाहीये, म्हणजे पुण्याकडे येणारे माणसंच नाहीयेत, सगळे जाणार आहेत.
येस, एकदम फास्ट म्हणजे एक ट्रक मागे ना तर एक ट्रक पुढे, बाकी फोर व्हीलर नव्हतीच कुठे.
नव्हतीच कुठे,
म्हणजे मी जो गेअर फाईव्ह पाचवा गेअर टाकला, नंतर मी गेअर चेंज केलाच नाही हडपसर येतोय.
असा विषय झालेला आहे सगळा. तर आता बघूयात मग जाताना वगैरे आम्ही आता थोडंसं नाश्ता काहीतरी करावं म्हणतो, इडली वडा वगैरे काहीतरी खावं नाही का, पण आम्हाला असं काही भेटा नाही कुठे, पण बघूयात कुठे काय भेटतंय का, तुम्हाला सांगतोच तसं. हा चलो बघूयात काय विषय येतो. येस मित्रांनो, आपल्याला ना एक स्पॉट भेटलेला आहे खायला. ऍक्च्युली कसं आहे की जे म्हणतात ना नॉन पुणेकर गावाकडे गेलेत, तर ते गावाकडे गेल्यामुळे इथे काहीच चालू नाहीये.
<laughs> सगळं बंद पडलं.
<laughs> तर त्यांनी थोडस हा त्यांनी थोडस लक्षात ठेवा की भाई
नाही, त्यासाठी सांगा की नॉन पुणेकर गावाकडे गेल्यामुळे इथं हॉटेल सुद्धा बंद आहेत.
बंद आहे, त्यांना चालू सुद्धा करता येणार कारण नाहीच कोणी, ते खायलाच नाही कोणी. तर ते पण गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. शेवटी महाराष्ट्र आहे आपला सगळा सगळ्यांचाच, त्यामुळे होय असं काय कुणी काय म्हणू नका, पुणेकर नॉन पुणेकर असं मला वाटतं.
बाकी आपण सगळे महाराष्ट्रीयन आहेत, इंडियन आहेत, हे महत्वाचं आहे. बाकी आपण सगळे महाराष्ट्रीयन आहेत हे महत्वाचं आहे, बाकी चालायचंच.
हा, भारत माझा देश आहे.
तर आता यस, तर बाकी आपण काय करूयात आता, मस्तपैकी इडली वडा आहे इथे, जो आपला फेवरेट आहे, ऑल टाइम फेवरेट, तर तो आपण मस्त खाणार आहेत. तर बघूयात कसा इडली वडा आहे ते. कसं आहे रे?
छान आहे.
एक नंबर आहे, गरम गरम आहे.
हम्म. सांबार पातळ आहे मस्त.
हम्म जमला भाई, एक नंबर. हम्म तर भाईंनी आता आमच्या प्लेट घेऊन गेलेत आणि त्या प्लेट आता कोण कोणाच्या आहेत ते माहित नाही आपल्याला.
बरोबर.
<laughs> आणले बरोबर त्यांनी, मला वाटतंय. होय, आणलंय का नाही बरोबर, काय वाटतंय तुला?
<laughs> आता काय?
त्यांनी म्हणजे अशा दोन्ही अशा घेऊन गेले, असंच ठेवलं तर असंच आणलं, आता काय माहित नाही. होय, काका बघतात आपल्याकडे. मित्रांनो, आत्ताच आपण ना इथे ब्रेकफास्ट केला, एक नंबर होता. म्हणजे इडली आणि वडा क्लास होता, आणि वडा तर त्यामध्ये क्लास होता आणखी. तर हे जे आहे तुम्हाला जर खायचं, आत्ताच सुरू झालं ॲक्च्युली एक महिन्यापूर्वी, पण जर तुम्हाला कुणाला खायचं असेल तर हे कुठे आहे रे, काय आहे एरियाचं नाव?
अं, शांतीनगर सोसायटी इस्कॉन,
हां, शांतीनगर सोसायटी.
इस्कॉन कडून मार्केट कडे जाताना.
ओके, इस्कॉन कडून भारतीनगरकडे जाताना शांतीनगर ना, शांतीनगर सोसायटीच्या जस्ट समोरच आहे इथे क्लास आहे इडली वडा.
हा, शांतीनगर सोसायटी.
सकाळी आता किती सात वाजले, सात वाजता वगैरे सुरू होतं ते, गरम गरम मस्त इडली वगैरे होती, भारी होता विषय. चलो आता पुढे जाऊयात आपण, काय विषय ते काय नाही बघूयात घरी. तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहेत माघारी, ठीक आहे. आणि सगळे आपल्याकडे बघून हसतात आपण ब्लॉग सुरू केल्यामुळे, <laughs> पण असा विषय आहे. आणि प्रांशू, तुला कसं वाटतंय आता तू चाललायस मामाच्या गावाकडे?
छान.
छान वाटतंय ना? आ शलू दीदीकडे पण जायचं ना?
मागे
आ श्रीषा दीदी आणि शलू दीदी आणि आणि प्रियांश. आता प्रियांश दादा पण येतो यावर खेळायला, तो झोपलाय का? <laughs> बरं ठीक आहे, चलो मग आपण जाऊयात, बघूयात आणि हे काय आहे आजचा दिवसाचा विषय. काय म्हणतो सप्पा?
हॉटेल गारव्याला होईल का नियोजन तुमचं?
तर मित्रांनो आपला जरा प्लॅन असा होता की आपल्याला जायचं होतं हॉटेल गारवाला. आपण आता घरी चाललोय सगळ्यांना घेऊन. तर आपला प्लॅन होता की हॉटेल गारवाला थांबायचं आणि तिथे मस्तपैकी मटण वगैरे खायचं. पण तो प्लॅन सगळा आपला गणलेला आहे, कारण विषय असा झाला की ते हॉटेल सुरू होतं सव्वा बाराला, त्यामुळे सगळा मॅटर झाला. मग आपण ॲज युजल काय केलेलं आहे, आपण आलोय परत एकदा विठ्ठल कामत या हॉटेलमध्ये. तिथे आपण काहीतरी ट्राय करायचं ठरवलं की इडली वडा वगैरे काहीतरी ट्राय करू असं ठरवलंय. पण आपला प्लॅन चांगला होता, मस्तपैकी नॉनव्हेज वगैरे खायचा, पण तो प्लॅन सगळा बिघडलेला आहे.
सकाळ सकाळ नॉनव्हेज मारलेले.
ठीक आहे, बघूयात आपण. हा ना, विठ्ठल विठ्ठल कामतला आपण जाऊयात आणि बघूयात काय विषय येतो. चलो इथे खाली ठेव ना, मग इकडे समोर येत असतो फोटो. <laughs> हे आहे मिसळ, हे आहे तरीवडा, हा आहे सांबारवडा आणि अगेन मिसळ.
त्याला कसं करायचं? इकडे इकडे माझ्याकडे द्या, तुम्ही दोघं खाऊन घ्या आधी. मी खाल्लेले आधी, नाश्ता केला, तुम्ही खावा इकडे द्या.
तर असा विषय आहे मित्रांनो. टेक्नॉलॉजी आहे बघा. हा बाई हा बाई पाणी थंड आहे, ते, ते आता आम्ही थोडंसं गरम म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आणण्यासाठी असं बाहेर धरलेलं आहे बाई ते पाणी व्यवस्थितरित्या.
तुम्हाला पण शुभेच्छा. हा, आमच्या आम्हाला
झालंय का हो थंड?
थोडं राहिले आता, होईल.
थोडं राहिलंय का?
खाता गेलं तर
प्रोसेस मध्ये चालू आहे. तर असा विषय सगळा.
हा
तर आपण जेवण वगैरे तिथं ते का कामातलं आपण मिसळ वगैरे खाल्लेली, त्यानंतर आपण आता आलेलो आहे. आपण आता पोहोचणार आहेत वीस पंधरा वीस मिनिटामध्ये. आणि असा आहे सगळा विषय. राशीला थांबायचा का नाही मग आप्पा?
आपण न्यायला आलतो
थांब रे.
बघूयात, विचारू ना
कनेक्ट पुढे.
हा
मंडळीला, विचारतो ना.
बर, मंडळाला विचारा तुमच्या एकदा. तर असा विषय आहे सगळा. मग राशीनला थांबायचं का नाही असं एक फिक्स नाहीये, पण बघूयात. राशीनला जरा आपण विषय खोल करणार आहेत. तर let see what happens. मित्रांनो आपण पोहोचलोय आता, पण आपली गाडी झाली पंक्चर, त्यामुळे आपण जरा पंक्चर काढण्यासाठी थांबलेलो आहे. तर तुम्हाला विषय दाखवतो जरा पंक्चरचा काय झालेला आहे तो. पंक्चर बाई पण थांबलेली आहे जरा. इकडे तुम्हाला दाखवतो गाडीचं जरा इकडचं जे चाक आहे ना, ते चाक जरा पंक्चर झालेलं. आपली मागचं जे चाक आहे ते, हे दोन्ही चाक पंक्चर झाले ते. आपण हे एक जे ते स्टेपनी लावलंय आणि एक चाक जे आहे त्याची पंक्चर काढली. एक फाटलंय चाक, हे बघा डायरेक्ट चाकचाच विषय झाला डायरेक्ट. प्रांशू प्रांशू येऊ से हाय.
पोहोचल्यानंतर आपण आलो होतो मावस भावाच्या इथे, कारण तिथे पोर घ्यायचं चाललेलं होतं, त्यामुळे आपण आलो होतो. इथे आदित्य मस्त नारळ फोडत होता. त्यानंतर आपण घरी गेलो.
जसं तुम्हाला माहिती आहे की आपण मगाशी पोहोचलो इथे, सगळं आवरलं वगैरे, बघू शकता इथं आप्पा सेट पण आहेत आणि बच्चा कंपनी पण आहे सगळी. ठीक आहे. तर विषय असा झाला, आता आम्ही इथे आलो आणि इथे हा काय एक नवीनच प्रकार बघितलाय आम्ही की ह्याच्यामध्ये पाणी टाकलंय आणि इलेक्ट्रिक दिवे लागतायत. तर कुणाला याबद्दल काय माहीत असेल की हे दिवे कसे लागतायत, पाणी टाकल्यानंतर कसे लागतायत, हे जर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. ठीक आहे, कारण काय झालं हां
या ठिकाणी साईबाबांचं गाणं आहे एक, दीपावली मनाई सुहानी मेरे बाबा के हाथों में असं काय आहे, बाबा के हाथों में जादू का पाणी, म्हणजे ते पाण्याने दिवे लावतात.
असं काहीतरी आहे. हा, जादू का पाणी, हा तसा विषय झाला.
त्या गाण्याची मला आता आठवण झाली हे दिवे पाहिल्यानंतर.
हा हा हा, तंतोतंत जुळतंय ते गाणं अं, ह्या सिच्युएशनचे.
सेम टू सेम, माझ्या बाबाच्या हाती जादूचं पाणी.
कारण हे बघा, तुम्ही जर बघितलं ना, हे बघा, ह्याच्यात अक्षरशः पाणी आहे ह्याच्यामध्ये, अक्षरशः पाणी आहे याच्यामध्ये आणि पाण्यावरती दिवे, इलेक्ट्रिक दिवे लागतात.
श्रीशा, चल कर.
मग मी मगाशी ॲक्च्युअली प्रयत्न केलता ते बघण्याचा.
माझ्याकडे पैसे तुम्हाला यायचे ना?
मला असं वाटतं की त्याच्यामध्ये ना दोन त्यांनी हे तयार केलेत, अं, काय म्हणतात त्याला, दोन पोल तयार केले,
आपल्याला काय काय घ्यायचंय?
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये पाणी टाकलं त्याच्यातून ते सर्किट होतंय तयार आणि
आपल्याला भेळ घ्यायची आहे.
ओके, गरम लागतो.
त्याच्यामुळे ते करंट लागतं बेसिकली.
भेळ, चुपाचूप,
तर ही शरू आहे आमची, ठीक आहे.
येस,
चॉकलेट, कॅडबरी, अजून काय घ्यायचं?
शरू, काय बोलायचं का तुला? You want to say something?
Kurkure
Sharu English स्कूलला आहे,
Happy Diwali.
आणि Chupa Chups बन
so you can tell about yourself Sharu.
Uh, myself Sharvari and happy Diwali to everyone from me.
Chupa Chups घेऊ, Gems पण घेऊ. अजून काय घ्यायचं?
Happy Diwali guys, and I think this is it, right?
ball, James वाली ball. हा, अजून काय घ्यायचं? अजून काय घ्यायचं रे?
Yeah, so this is first time of Sharvari to be here in the in our vlog.
chocolate, chocolate आणि आणि Cadbury पण. हा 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 एवढी मोठी Cadbury घेऊ आपण, स्पायडरमॅन.
Okay, so I think in future she will be there in our vlog, but uh, today it's her first uh, it's her first time to be there in the vlog.
आणि काय घ्यायचं? हा, आणि mummy Peppa Pig, daddy Peppa Pig, grandpa Peppa Pig, आजी पेपा पिग
तर आणि इकडे कंपनी पण आहे.
आणि अजून आपलं
Hey guys, guys, say hi.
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 Hi guys.
तसं नाही येत ते, तसं नाही येत, तसं नाही येत.
<coughs> सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे ग?
सुंदर सुंदर लाव ना,
सुंदरी सुंदरी
हा, सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर
सुंदर सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
हा, तुझं
टक टक दे, टक टक दे. अरे
डान्स गाण्याचं नाव आले
शाकी शाकी.
शाकी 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 नाही, शेकी शेकी.
ए छोटा बेबी ना, तू मोठा बेबी.
तर रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण थांबा थोडंसं वेट करा, कारण खूप सुंदर असा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम पाहायला पाहण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येत असतात आणि आज तो कार्यक्रम आपल्या इथे भरवण्यात आलेला आहे.
डान्स कर, चल.
आणि आपल्या सर्व जे प्रेक्षक आहेत तुम्ही बघू शकता, खूप सगळे प्रेक्षक आहेत. आप्पा आहे, मी आहे आणि खूप सगळे प्रेक्षक इथे जमलेले आहेत आणि खूप असा सुंदर कार्यक्रम आहे. तुम्ही मागे थांबा थोडंसं, पडताना तुम्ही पुढे येऊ नका. अरे अरे ते पंती पंतीवर पाय देताल तुम्ही. तर असा विषय. चला, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि गाण्याला सुरुवात करूया.
एवढं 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 होतं आम्हाला, हे पाहिजे आम्हाला.
चला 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 चला. हा, येस.
असं सगळे सगळे
अरे तुम्ही तिघ जणांनी करा, ते कर रे. ए बरं, ए ए एक एक जण करा. तू इकडे थांब. हा,
ये
तू इकडे थांब ना बाळा,
बर. हा हा
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मागेच टाक. हा, व्हिडिओ नाहीच येते, व्हिडिओ येतच नाही, तू एकटीच येते व्हिडिओ.
नाही घेत ती व्हिडिओ मध्ये नाही घेत ती.
ही नाही, ही आली तर मी तुला ना लाल परी लाल परी लाल परी त्याच्यात.
हा चला ना. येस. हा.
अर्जुन नाच. तर हे असा विषय आहे सगळा. तर चलो मग भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.
आणि आपल्या दुकानात चॉकलेट घ्यायची, वरती पण घ्यायचं या
से तर विषय असा आहे, तर विषय असा आहे म्हणा.
वरती पण घ्यायचं.
तर विषय असा आहे.
तर विषय असा आहे.
यू.